नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामध्ये विक्रीस आलेला ज्वारीचा सुका कडबा, याचा शेकडा दर काय याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मंगळवेढा या भागातून पावसाळ्या पाण्यावर खूप मोठ्या प्रमाणात ज्वारीचं उत्पादन घेतलं जातं आणि त्यानंतर हा राहिलेला जो कडबा आहे तो जनावरांसाठी विक्रीस बाजारामध्ये घेऊन येत असतात. पाहूयात आपण या ज्वारीच्या सुक्या कडब्याचा शेकडा दर कसा आहे. काय सांगितलं पाहिजे शेकडा दर?
शेकडा अठ्ठावीसशे रुपये शेकडा.
अठ्ठावीसशे रुपये शेकडा. किती बसतोय का गाडीमध्ये?
गाडीमध्ये साडेआठशे नऊशे हजार पर्यंत बस.
हजार काड बसतो का गाडीमध्ये? काय वैशिष्ट्य काय कडब्याचे?
कडबे म्हणजे जनावर चारा खाते ते, पाणी पिते ते, दुधाला चांगला आहे.
नुसतं पानं कुठल्या भागात आणलाय?
ते आपला मंगळवाडी
मुंडेवाडी, मंगळवेढा.
तालुका. हा
बर, नुसतं पाण्याच्या पावसाळ्या पाण्यावर कडबा आहे हा.
हा पण
अठ्ठावीसशे रुपये शेकडा.
काय मामा चार्ज शेकडा पंधराशे रुपये.
काय सांगितलं बा शेकडा? पंधराशे रुपये शेकडा. कुठल्या गावचा आहे?
हे सोलापूर आहे.
सोलापूर.
हम्म
किती बसता का गाडीमध्ये?
गाडीमध्ये बघतो सहाशे.
सहाशे कडा बसता गाडीमध्ये. बरं, आता हे किती किलोमीटर पर्यंत तुम्ही आता पोहोच देणार?
काय दोन किलोमीटर पत्र आपण.
दोन किलोमीटर पर्यंत फ्रीमध्ये, तिथून पुढे किलोमीटर पर्यंत चार्ज वाढणार.
हा, काय असेल वाढणार चार्ज.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बहात्तर चोपन्न सदुसष्ट.
गाव
मंगळा.
आपला आहे बाय मंगळवेढा.
मंगळवेढा.
काय सांगितलं शेकडा दर?
जाग्यावर आहे अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे जागेवर.
हा,
बरं, आणि साईडला पोच किती म्हणलं तर?
पुन्हा हे तीन साडेतीन हजार रुपये शेकडा.
बरं, मग एक किलोमीटर प्रमाणे परत रेट वाढतोय.
हा,
मंगळवेढा भागातील कडबा आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस ब्याण्णव एकोणचाळीस त्र्याहत्तर. विशाल चौगुले, मंगळवेढा.
नाव
सावली जाऊ तुझे काय असं इथं सावली नाही, इथं सावली इथे आहे. पाच कुठे जागा होईल?
बा, काय सांगितलं शेकडा दर?
हे अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीस रुपये शेकडा. कुठलं गाव?
आणि मंगळवेढा.
मंगळवेढा. पावसाळ्यात पाण्यावाले ज्वारी आहे.
अरे पोरे पोरांना मार खायचे कर्म सांगून पुन्हा इकडे गाड्या येत नाही.
कोणाच्या गाड्या सांगून येऊन सांगत नाही देत.
अशा प्रकारे मित्रांनो, इथं
थोडा बाय वापरतो जरा टीव्ही.
छोटा हत्ती, बोलेरो पिकअप, चार सात टेम्पो, ट्रक असं वेगवेगळ्या वाहनामध्ये त्या सांगोलाच्या आसपासच्या जवळ भागामधील, मंगळवेढा भागामध्ये असेल, आसपासच्या भागामधील हा ज्वारीचा सुका कडबा असतो.
बोला की.
हा सांगोला मार्केटमध्ये प्रत्येक रविवारी विक्रीस येत असतो. आता तसं पाहायला गेलं तर पंधराशे पासून ते तीन हजार पर्यंत शेकडा दर आहे. शंभर पेंड्याचा दर असतो, म्हणजे ती पंधरा रुपयापासून तीस रुपयापर्यंत एक पेंडी आपल्याला पडणार आहे. तर हा जो रेट आहे तो सर्व रेट सांगायचा रेट आहे.
आपल्या गाडी बसली कोणतरी कोणतरी येते.
समक्ष ज्यावेळेस तुम्ही याल त्यावेळेस याच्यामध्ये नक्कीच कमी होतं. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून आहात आणि तुमच्या भागामध्ये सध्या कडब्याचा दर काय हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर नक्कीच फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.